मशीनवर कुठे गेले? मशीन बंद आहे आज.
नाही पण मागाशी मी जाताना बघितली होती मशीन चालू होती.
चालू होतं?
हा मग
असं आहे का? बरं, आपण मग तिकडं काय काय किती काम झालंय ते बघू की, चला की.
चला.
किती किती गोराखलंय ती?
अहो मग आता बघा बरं, खड्डे फुटफुट झालेत की, पण चांगले झालेत की खड्डे.
हा, झालं, चांगलं झालंय की.
हा खड्डे बिड्डे ओके झाले तर मग
मस्त केलेत, मस्त मस्त. तसं काम चांगलं करतात. काम पटापटा झाली पाहिजेत. मेंबर असं म्हणल्यावर कसं काय व्हायचं? इतकं गाळ म्हणल्यावर तुम्हाला कशासाठी त्याच्यावर नेमलंय?
अहो अहो सरपंच काय झालंय माहितीये का, हे काय आता जेसीबी वाला ते- त्याला बी पोट आहे की जेवाय बिवाय लागतं का नाही?
बरोबर आहे, पण पैसे द्यायच्यात आपल्याला त्यांना.
हा आपण पैसे सगळे झाले ना, सगळ्याला पैसे देतोय ना आपण, काय आपण फुकट बिकट करून घेतोय काम?
का असाव घेतलंय का मुक्त म्हणल्या? अहो, अशाने परवडल का आपल्याला? आपल्याला राहील का काय?
अहो
हा? बगीचा बगीचा मस्त करून घेऊ.
करू की काय कुठं जाऊ?
अहो सरपंच, काय अहो तुम्हाला बघून बघून कंटाळा आला मला.
हं?
का कुठं ही कामच चालले आमची?
अहो काय गावामध्ये चाललाय, काय राडा करून ठेवलाय असला?
काय राडा केला ही?
अहो एवढी मोठी टाकी बांधली नाही तेवढं जलकुंभ करून तिथं ठेवला आणि समजा पाण्याचा राडा कुणी करायचा गावगाडा ह्यो?
होईल सगळं सदस्य
कसं होईल सर्व?
नाही नाही काम चाललेत ना मग.
काय अर्जुन भाऊ, लय काळजी करू नका.
अहो मेंबर तुम्ही बी कसं आहे, तुम्ही बी सरपंचाची बाजू धरून बोलता, पण आम्हाला बोलणारे किती आहे ते
आपण सरपंच नाही पण आम्ही बघतोच ना कामाचं.
कधी बघताय? आता परवा वाहून जायची वेळ आली त्याच्यात.
पंधरा ऑगस्ट नंतर आपण तुमचे सगळे काम मार्गी लावू.
नका काय आम्ही काय घरी झोपलो बिपलो होय तवा.
आता पंधरा ऑगस्ट नंतर करायचं म्हणलं मग काय आता तोपर्यंत काय झोपू का चिखलात?
हे जरा थोड्या दिवस दम धरा, एका दिवसात लगेच होतं का सगळं? ही आता हळूहळू काम एक एक होणार. इथली झाली की तिकडे आपण बघू सगळं.
अहो असं हळूहळू तुम्ही जर स्वतः जर बसून राहिला तर कसं होते?
अर्जुन भाऊ, तुमच्या इथलं सगळं व्यवस्थित होईल.
ऐका हो, एक दिवस कामच करत होतो ना आम्ही.
अहो डाग डूच लहान मुलं आहे ती चावते ते काय होते ते.
मग
बरोबर आहे. इथनं माग ती बा- पाटलांनी कामं नीट केली ती का? सगळं गाव सुधारायचं एका दिवसात होतो का?
आता ह्यात पाटलाचं काय आलं? अहो मी तुमच्याकडे आलो, ह्यात पाटलाचं काय धुणं काढलं तुम्ही?
आता पाटलांनीच कामं केल्यात ना इथली मागची नीट नसलं केल्यामुळे तर करावं लागते कामाला.
हो पण आता तुमच्या हातात कारभार दिलाय की.
एका दिवसात होणार आहे का? आम्ही आता बघितलं तर दोन महिने झाले कारभारात आलो या.
नाही नाही पाईपलाईन खांदायचे म्हणल्यावर खड्डे येतात का नाही?
अहो खडे त्यात पण ती व्यवस्थित केलं पाहिजे, डास दूच नाही झाला पाहिजे.
मग
नाही व्हायचं, एका दिवसात होत नाही. पावसाळ्याचे दिवस येऊन गेले आता.
बर का
पण साहेब तुम्हाला एकच सांगतो मी शेवटचं, काय बी करा पण ती व्यवस्थित सर्व करून द्या.
हम्म.
अहो लहान बाळ बाळ आहे ते, एवढे एवढे बोळे पडले त्या पाण्यानं वाहून वाहून जाऊन, ती किती जरी तुमची पाठीमागचे काम थांबवा पण ते महत्वाचं आम्हाला करून द्या.
होईल अर्जुन भाऊ, सगळं होईल. सगळं व्यवस्थित करून घेतलं म्हणजे वाचना.
आर्या, मी काय सांगतोय तुला की चालल्यात काम नीटनीटकी करतो म्हणलंय तू तू आमच्यावर धावून अन बिवून अन काय कळा ना तुझं मला.
अहो मला बी बोलणार आहे ती, मी तुमच्यासाठी झटतोय, मी तरी काय एकट्यासाठी झटतोय का?
मला बी बोलतात.
नाही नाही, आपली माणसं ठीक आहे ना, एका ताटात जेवणारी माणसं आपण, आणि तू पार उमरीवन तुमरीवन तुझं चाललंय काय नक्की?
अहो उंबरी कुठं मेंबर साहेब, तुम्ही चुकीचं बोलताय की मला तिथं काय म्हणतात की तुझी माणसं
अ मग
असं
जनतेने यायचं तोंडात घास केलं की मानव बुके, काय मी तरी सण करू?
असं वाद वाद घालून नाही होणार, सगळे काम होते.
तुम्ही सुखानं खाताय का? गावगाडा तुमच्या हातातच आहे, पण तुम्ही तुमच्या पद्धतीने कसं काम करायचं, फक्त लवकर करा, तुमच्या पद्धतीने करा पण लवकर करा.
लवकर होणार अर्जुन भाऊ, नको काळजी करू, सगळं व्यवस्थित करतो तू.
अहो तुम्हाला बी अडचण यायची नाही ते कुठल्या सरपंच साहेब.
अजिबात येणार नाही, कशालाच अडचणी येत नाही.
अहो परत पंचवार्षिक उभं राहिलं तर तुम्हाला बी आम्ही बी
तुम्ही कशासाठी मग आमच्या माग सदस्य आहेत, अजून बरीच
त्यासाठीच म्हणतोय.
करतोय ना, थांबा ग बस आता, शांत राहा तुम्ही, नका आम्हाला डोक्याला हिडाक झाले, एक तर कामात चाललंय.
आमच्या मा- गावात माणसं माग आहेत.
बरं सरपंच, ते पंधरा ऑगस्ट बघ काय असेल ते.
पंधरा ऑगस्टचं काय झेंडा वंदन आपल्याच हातचे होणार, त्याचं काय ताव काय कारण त्यांचा संबंधच नाही ना ह्यात काय.
अहो पण ते पाटलाने आडवं लावल्यावर काय करायचं
आपल्याला अधिकार आहे सरपंचाचा मानात, प्रथम नागरिक आहे मी आणि माझ्या हस्तेच झालं पाहिजे.
बघा हे. आणि खावडा कसा पाटला होईन हे बघायचं आपण, दुसरं काय करायचं नाही.
बघू ना आपण कसं काय काय करतोय तेव्हा ते.
हा
बरं येऊ का मी?
बर तुमच्या ह्याने या करून घेऊ तुमची कामं सगळे.
करतो करतो जावा. ही लोक अशी तर किती काम केलं काय केलं तरी बघितलं ना येतात शेवटी.
अहो चालतं तसं, असंच समजून घ्यायचं आणि का असंच करायचं असतं.
मग
एक
तसं नाही तर पण आपण काम करतोय आता बघितलं का पाटील काम नाही करून ते पाटील पाटील करत राहते, काय घेत नाही ती जाऊ दे तिकडे.
तसंच असतं, ज्यांनी नाही केलं त्याचंच गुणगान गात्यात, ज्यांनी करतंय त्याच्या मागच माणसं असते ते नेहमी.
हा ह्या वेळेस ऐका, ह्या वेळेस काही झालं तरी मान आपल्यालाच भेटला पाहिजे.
नाही नाही, मान आपल्यालाच मिळाला पाहिजे ना, आपण काय केलं, मान हा आपलाच आहे, या
पंधरा ऑगस्टच शिकायला हा बस, बाकी काय मला घेणं देणं
अधिकार आहे तो आपला, प्रथम नागरिक आहे आपण.
सरप हा ती असू दे त्याचं नाही काय पाटील परत मी पाना करून आणि दुनिया करून तसलं चालून देणार नाही आपण.
आणि मग ते आपल्याकडे आलं पाहिजे. नाही नाही, तसलं नाही चालून द्यायचं ना.
हा
तुम्ही आहे ना, आपण दोघ आहे की दोघ, तुम्ही काय काळजी करताय त्याचं काय?
अहो, आपण मेंबर असलं तुम्ही काळजी करत जाणार सरपंच पहिली गोष्ट.
पाटील काय करतोय तवा, पाटला झालं गेलं गे विषय गेला.
हा ती विषय विश्वास आहे ना तुमचा, विषय संपला.
चला चला जाऊ.
इथं
थांबवलं म्हणजे तुला सरप्राईज द्यायचंय मला, त्यासाठी थांबवलं.
काय आहे सरप्राईज? काय?
मारवानात काय आहे पाटील हे सरप्राईज?
ये माळरानात सगळं काही माळरानातच असतं, दाखवतो तुम्हाला या.
सरप्राईज.
हे बघ, हे जे प्लॉटिंग पडलंय का नाही हा ते आपलंच आहे, मीच घेतलंय,
हा काय आहे सरप्राईज बघ. हा होय. अ, का तुम्ही घेऊन ठेवलेलं, आम्हाला काय बोललं नाही?
घेतलं. तुम्हाला कुणालाच बोललो नाही मी, कारण सगळ्यांना मला सरप्राईज द्यायचं होतं, त्यामुळे मी कुणालाही बोललो नाही.
होय होय छान आहे.
हा
अण्णा मला तरी सांगायचं कमीत कमी.
तुला ना सांगितलं ना आता ये ये.
हा नाही नाही, आता सांगितलं तुम्ही, एवढं मोठं सरप्राईज तुम्ही आम्हाला दिले.
अरे तेच की, कारण एवढंच केलंय.
जाऊ दे शेखर, पण तुझ्यासाठीच आहे ना सगळं.
हा तेच मला म्हणायचं.
हा हा काय का
हा
बघा सागर भैया,
असा
हा
वडील असा होता असं.
हा
आपण एवढे दिवस पाटील तुम्ही म्हणला नाही काय नाही,
गप बसलो मी, म्हणलं कुणालाच सांगायचं नाही.
हे घेतलंय खरं.
हो खरंच घेतलंय.
अहो, पाटील उगा म्हणून म्हणते तुम्ही आम्हाला गावात. हा पाटलाचा रे बाबा यो.
अरे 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 अरे. आम्हाला नव्हतं माहिती
काय नव्हतं माहिती?
काष्टा होय सगळं.
ते आ, तुम्ही घेतलेलं म्हणजे दुसरं नाही का ही तुम्ही घेतलेलं आम्हाला माहित होतं.
हा, मला वाटलं दुसरं हे लुबाडलेलं नाही बाबा.
लुबाडलेलं नाही, लुबाडलेलं नाही.
काय हा, नाही तर ते म्हणतात ना, तुमच्या मनात आलं काहीतरी, चोराच्या मनात
तुमच्या मनात गैर गैरसमज करू नका. नाही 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 नाही,
चान्न
चांगलं.
अर्थाचा अनर्थ करू नका पाटील.
हा,
आम्हाला कसं वाटलं की म्हणजे हे नाही का तुम्ही कसं काय घेतलं ह्याच्यावर आम्हाला प्रश्न पडला.
वाईट वाटलं का तुम्हाला?
नाही नाही, वाईट नाही, आनंद झाला.
मग ते एक लेख लिहितात बघा गाडीवर, माहिती का तुम्हाला? बुरी नजर वाले तेरा मुख आला.
तेरा मुकाला.
आपण आमच्या मनात नाही ना अण्णा तसं.
कारण तुमच्या बोलण्यावर नाही ना सागर, तुमच्या बोलण्यावर न कळतंय काय.
अण्णा, एवढ्या आनंदाच्या मुहूर्तावर तुम्ही एवढं आम्हाला चांगलं सरप्राईज दिले सगळ्यांना. हा,
माझा पोरगा खुश राहायला पाहिजे, माझी सुनबाई खुश राहायला पाहिजे आणि माझी पाटलीनी खुश राहायला.
अहो सगळीच खुशी तर पंधरा ऑगस्ट मग.
आम्हाला बी खुश करा की काहीतरी.
तुम्हाला बी करणार की
सागर भैया,
काय चाललंय पाटील?
पंधरा ऑगस्ट दिवशी तुम्हाला खुश करणार.
अण्णा
कोण आहे?
अहो, तुमच्याकडे चालू आहे.
काय
हा, काय म्हणणार?
काय करताय तुम्ही?
काय करताय म्हणजे
काय सारे घरगुती तुम्ही फॅमिली घेऊन फिरताय गावात, काय चाललंय काय नाही माहिती आहे का नाही तुम्हाला?
नक्की चाललंय काय गावात?
आता चाललंय काय म्हणजे आम्हीच चालू का? तुम्ही फिरा की सारे कुटुंब घेऊन.
अहो हो हो, पण झाले काय ते तरी सांगा की.
अहो आमच्या डोक्यावर पार खापार ठेवलं की तुम्ही.
कोणी
आता सरपंच मेंबरनं काय केलं तुम्हाला माहित आहे का?
काय केलंय?
आता बाकी तुम्हाला कळेल. झेंडा वंदन पंधराच्या दिवशी तुम्हाला कुठलंच काय नाही, तिथं थांबाय सुद्धा मला तर वाटतंय तुम्हाला जागा मिळायची नाही.
कोण म्हणलं असं?
अहो, सरपंच मेंबर मी स्वतःच्या कानाने ऐकल्या, दोन्ही कानाने.
अहो इतक्या दिवस झालं पाटलाचा तिथं अधिकार आहे आणि पाटलाचाच अधिकार राहणार.
काय नाही पाटलाच तुमचं तुम्ही पाटील, तुम्ही काय बी करा, तुम्हाला पंधरा ऑगस्टला कसलाही मानपान नाही, कारण तुमचं तुम्ही ठरवा.
त्या सरपंच कोण म्हणलं मानपण नाही?
आता मी बी सांगेन पण नाही का ते भांडणाचाच पाय आहे.
आणि ह्या पाटलाला मानपण नाही.
आपण अण्णाचा पाया म्हणजे अ अण्णा थांबा दोन मिनिट. मानपान नाही म्हणजे
अहो, पण आता मी कसं सांगू, नाही का इकडून आलं आणि इकडून गेल,
मग आता मानपान नाही सांगताय तुम्ही, कसं सांगू म्हणताय?
अहो ह्या पाटलाला जर मानपान कोणी दिला नाही, एकाची वाट लावीन मी. तो सरपंच आणि तो मेंबर बघू काय करतोय.
ते आपल्याला बी माहित नाही, पण आपलं सांगतोय आलंय का
थांबा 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 थांबा.
नाही नाही,
नाव म्हणून.
ती दोघं म्हणली का तुम्हाला?
मी सांगतो त्यांचं ठीक, मी ऐकलंय त्यांचंच आहे, पण माझं नका हो नाव घेऊ.
पण कोणाचं कोणाचं कोणी ती दोघंच ना?
तुम्ही दादा अर्जुन
सरपंच मेंबरच म्हणले ते,
बघा सागर भैया,
दादा तुम्ही सांगितलं ना, मी सांगत नाही, पण त्या सरपंचाकड आणि त्या मेंबरकड पंधरा ऑगस्ट दिवशी बघा बघतो का नाही. आणि मानपानाची गोष्ट आहे ना, पाटलाचा होता आणि पाटलाचाच राहणार आहे.
पण माझ्या गरीबाचं नका हो नाव घेऊ.
अण्णा तुमच्यामुळे मी
नाही
हा
गप बसतो माहिती का?
पाटील, आता सुट्टी नाही, आता त्यांना बघू.
नाही नाही सागर भैया, मी अण्णांमुळे गप बसतोय.
ते नाही सागर,
अण्णा तुम्ही फक्त मला हो माना बरा बघतो त्यांच्याकडे मी.
हा वाघ कोणासाठी तयार केलेला आहे?
हा
जरी माझं वय झालं असलं, हा वाघ केलाय तयार. काय
आयला उगाच आपण सांगून काय चुकी केलेली
नाही नाही म्हणजे
नाही नाही
दिसते.
आमच्या अण्णांवर अन्याय करतात काय दोघं?
अहो
नाही नाही, चला बघायचंय त्यांच्याकडे, त्यांना सुटत नाही.
हा? बघतो त्या दोघांकडे मी.
बघायचं.
पाटील काय बी होऊ द्या, आम्ही आहे तुमच्याकडे, तुमच्या बरोबर.
चला चला, कुठे आहेत ते?
नाही तुम्ही, मी येतो जरा जाऊन, मला जरा काम आहे.
नाही नाही तुम्हीच आपण ते कुठे आहेत?
नाही आता मला नाही सांगता येत ते.
अण्णा काळजी करू नका, मी हुडकून काढतो त्यांना.
तुमचं तुम्ही बघा, मी येतो जरा, मला काम
चल
मी हुडकून काढतो, बघतो जा
आहे जरा.
चल तू चल आता.
आज बघ
त्यांच्याकडे दोघांकडे.
ए चला चला सगळेच चला.
लय झाले त्यांचं.
शेखर, आज ह्या दोघांकडे बघायचंच.
अण्णा त्यांना सुट्टीच देत नाही मी, तुम्ही
हा चला चल,
आता नाही सुटीत
काळजीच करू नका.
सुट्टी द्यायचीच ना.
द्यायची, सुटीत नाही द्यायची.
बघू काय होतंय ते.
आव पण तुम्ही जा, पण भांडण तंटा काय करू नका. काय सागर तू पण जा संग, नाही तर
जातो की मी.
आय त्यांना सुट्टी देणार नाही आज.
उगाच कायची काय होऊन बस. अरे सुट्टी द्यायचा विषय काय, गोडीत साही विचारायचं ना.
ए तू जा, आम्ही भांडण तंटा करत नाही, तू जा
हा सागर तू संग जा,
बघतो आमच्या पद्धतीने आम्ही,
तुमच्या पद्धतीने.
मी ताईला घेऊन येते.
आम्ही बघतो आमच्या
ये
हा
पद्धतीने काय करायचं बघतो आमचा.
ताईला घेऊन ये.
हा चालतंय.
अण्णा
थांब थांब इथं.
थांबव. इथंच आहे ती.
यांना सुट्टी द्यायची नाही.
चला की यांना सुट्टीच नाही.
सरपंच काय करायचं तुमचं तुम्ही बघत बसा. मानपान कुणाला द्यायचं आणि कुणाला नाही हे आपल्याला तर काय घेणं देणं नाही. आता काय का
पहिलं बरं का अर्जा, तुला पहिले सांगितले पाटील गेला उडत, आम्हाला काय घेणं देणं.
आता आम्ही कुठं काय म्हणतोय तेव्हा?
हे काय इथंच आहे ती.
हो हो का इथंच आहे अण्णा, काय दोघं काय तुमचं चाललं होतं?
काय झालं?
काय काय
हा
काय नाही आपलं
म्हणणं आहे तुमचं?
काय तुमच्या
काय नाही.
काय झालं बाबा?
दोघांचं? तुम्ही दोघं अण्णांबद्दल काय म्हणत होता?
अहो माझी तब्येत नाही चांगली पाटील,
तब्येतीला
काय होत
खरोखर माझ्या काय पोटात
काय झालं?
तब्येतीला काय झालं?
तुम्ही इकडं हो अण्णा,
छातीत लय दुखतंय माझ्या.
छातीत दुखतंय का?
हा हो
छातीत दुखतंय आणि हात कुठे लावलायस रे तू? हा थांब.
ये तुम्ही लगेच आलो. हा पाटील माझं ऐका की.
त्यांना जरा तुमच्या दोघांचं काय चाललंय? मानपानाचं? हा अण्णांचा मानपान दरवेळेस असतो झेंडा फडकवायला.
मानपाना असं नाही नाही, आता सत्ता
मग मग तुम्ही दोघं सत्ता तुमची असती.
ए, धक्काबुक्की धक्काबुक्की करू नका.
दोघांचं काय दोघांचं काय चाललंय?
कुणाची सत्ता?
ए, एक मिनिट एक मिनिट.
हाणायची काय कारण?
ए, मला अरे हाणते त्याला, ए, अरे हाणते त्याला. ए, अरे तुला कशाला पैसे केले रे? हाण, हाण, हाण.
ताई सोडा, ताई सोडा, ताई सोडा, ताई सोडा, ताई सोडा, ताई सोडा, ताई सोडा तुम्ही बघतोय ह्यांच्याकडे. ताई सोडा तुम्ही, सोडा तुम्ही.
तुम्हाला वाटतं काय अण्णाच्या मागं कोण नाही?
हा?
हा?
काय करणार
ए, काय करणार आहे?
अरे त्यांचा वाघ आहे इथं, दोघाला पण सपके.
हा? वाघाची नाही शेळे गेले नाही बी मेंबर नाही हो.
अरे काय काय हा?
कळलं का? नाही, नाही.
काय
हा?
करणार आहे?
हा?
काय करणार आहे म्हणजे?
काय करणार?
ए, सरपंच, हिशोबात बोलायचं. हा?
बापाच्या जेव्हा आगाऊपणा करू नको.
बापाच्या
ए, बापाच्या जीवावर कोण काय गाव सांभाळतंय व्हय?
जास्त हे करायचं नाही.
बापच सांभाळतोय की.
हा? हा?
तुम्ही शांत बसा पाटील.
सांभाळत असेल पण आगाऊपणा.
मग?
ए, सरपंच मेंबर पाटलांना
मग?
आगाऊपणा म्हणजे
काय बोलू नका अजून.
बापाने सांभाळलं नाही का
हा,
पाटील मेंबर.
तुम्हाला?
तुम्ही समजू नका.
तुला नाही नाही तुला वाटतं चार पोरं घेऊन आलो का?
तेव्हा तुम्ही त्याला म्हणताय बापाच्या जीवाला.
हा, पोराची गरज नाही, एकटा लय झालो.
तोंड
कळलं का? हा, एकटाच लय झालो तुम्हाला दोघाला पण.
हा.
कळलं का?
बरं बघू बघू, ये तू एकटा ये ना.
बघू म्हणजे
बघू पंधरा.
नाही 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 पाटील, आम्ही मिरवतोय, तुम्हाला सांगितलं कोणी?
सॉल्व्ह होणार आहे का कुठली गोष्ट? हा?
हा.
सांगितलं मला मला अर्जुन दादाने सगळं सांगितलंय.
अर्जुन दादाने सांगितलं आम्हाला.
अहो, आपले भांडण लावणार त्यो कुठे बघा.
कळलंय तेच आहे.
कुठे गेला
मग बघा ना
का?
बघा ना कुठे आहे, त्यांनी सगळे भांडणं
कुठे आहे तो.
अर्जुन दादा कुठे?
भांडणं तुमचे कोणी लावले त्याला आधी बघा.
लावलेत आपले.
अर्जुन दादाने मला सांगितलेलं आहे.
म्हणजे आपण इथे एकमेकाच्या बोकांडी बसलो आणि अर्जुन दादा काय सांगितलंय?
नाही नाही, दरवेळेस अर्ज येऊन सांगायचं ना आमच्या यायचं वय तुम्ही.
हा, मग भांडणं लावणार पाहिजे होता ना.
हा?
त्यांनी कडे लावलेत आपल्या सगळ्या.
नाही नाही, त्यांनी आपले भांडणं लावले, आपण बसलो एकमेकाच्या बोकांडी. आणि ते काय इथं कुठे आहे ते?
कुठे ते बघा पहिल्यांदा त्याला. कळ लावला तिथं बसला, त्याला खाली उतरा पहिल्यांदा.
दोघा कुठे बसलाय?
ए, खाली या, खाली या.
खाली ये रे.
ए अर्ज्या, खाली ये.
चल खाली या.
जरा त्याला, जरा मेंबर जरा खाली.
चल, धरा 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 धरा.
अर्ज्या, खाली ये तू.
खाली येतो.
काय झालं?
भांडण
अर्जुन दादा खाली ये.
खाली या. तू खाली या.
अर्जुन दादा खाली ये.
चल खाली, चल खाली, चल.
अरे काय येतो खाली?
खाली.
चल खाली, चल खाली, खाली
थांब, आहे तू थांब,
अरे येतो खाली.
या.
आहे थांब, आहे थांब.
खाली या, खाली या.
ए थांब, ए थांब, थांब, गावाचा गावाचा काय नाही, काय नाही,
ये खाली. खाली या. आग लावून
खाली ये तू खाली.
काय नाही, या.
वर आहे इथं.
अर्जुन दादा खाली ये.
आणि वर जाऊन बसलाय.
मी कशाला काय
आहे गप, आहे गप.
खाली ये तू.
केलंय तेव्हा? मी आपलं येऊन बसलोय झाडावर निवांत.
म- नाही नाही, काय नाही केलं, काय नाही, काय नाही केलं.
बघितलं की सरपंच आपलं आपलं म्हणून.
बरं जाऊन त्याला बसायला आग
थांबा, आहे
हा.
लावून.
आहे थांब, मी गोड बोलून
हा,
गावात राहावं का नाही झालं?
खाली घेतो, गोड बोलून खाली घेतो.
अरे त्याने केवढी भांडणं लावल्या ती.
थांबा तुम्ही, तुम्ही थांबा. आहे या या इकडे, काय नाही, काय
या गावात राहावं का नाही तर झालंय बाबा. आपलं निघून गेलं परवडल.
हा, निघून गेलेलं पहिलं नाही तुला कळलं हो रे?
काय नाही, काय नाही, या इकडे या. कोण नाही काय म्हणत.
आयो.
तुला पहिलं नाही व्हय कळलं होय रे?
आहे थांब, आहे आहे आहे, थांब, थांब, थांब.
हा?
अहो, ऐका की, अहो, मी काय केलं नाही.
अहो, घ्या. हे
आपलं जाऊ लागलं काय?
हा ना.
हायला अवघडच झालंय बाबा आता गावात राहायचंच
हा?
हे काय इकडे,
नाही.
नाही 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 नाही, त्याला जोडीदार बी राहिला तानिया.
इकडे, इकडे, इकडे. काय इथं घ्या, काय इथं घ्या, काय इकडे घ्या.
ए थांब थांब. मेंबर सरपंच आपण कुठं तरी एक जाग्यावर जाऊ आणि तिथं ही मिटावता घेऊ. अर्जुनला बोलवून घेते.
पण हे असे भांडणं करून काय उपयोग नाही.
पाटलीन बाई, एकदाच मिटवाय पाहिजे, नाही तर असंच वाटोळ होईल.
हा, एकदाच मिटवू हाय की बरोबर.
नाही, हे ताई म्हणते ते बरोबर आहे बरं का.
हा हा, अहो होय की.
एक कुठं भेटलं पाहिजे.
सगळं राहून द्या, काय म्हणतात ना, चला मिटवून घ्यायचं, चला मिटवून घेऊ.
चला घेऊ आपलं मिटवून, चल.
चला
अर्जुनला बोलवून घेते.
चल.
चालतंय चालतंय.
हा हा.
चल अण्णा.
आता परत तेच विषय कशाला?
मिटवाय आलोय ना आपण आता. आता बसायचं
ए, बस इथं, इथं बस बस तू इथं बस, बस.
अध्यक्ष बसा.
काय काय
या अर्जुन दादा या पुढे.
बसा.
कळीचा नारद.
बर राहू दे आता, झाली गोष्ट.
थांबा की आता काय भांडणं करायचे का आता? समजावायसाठी आम्ही त्याला आणलाय.
मिटवायचा विषय.
अहो आम्ही काय कळी लावतो का? गावात चाललंय काय? तुम्ही काय का चालवलंय काय? तुम्ही नुसत्या मानापानासाठी पाटील सरपंच मेंबर आम्ही काय बोंबलो का तुमच्या माग? तरी आम्ही मार खातोय. म्हणजे मार खायासाठी मी आणि गावाला खायासाठी तुम्ही.
मार खातोय म्हणजे भांडणं लावली कोणी?
भांडणं लावली होय.
शेखर, शांतपणात काहीतरी मिटवून घे. कशाला हो काय आता आपले काय आपण मिटवायसाठी बसलोय का?
मग ते ताई आणि अध्यक्ष म्हणल्यामुळे आम्ही इथं आलो आहे. तुम्ही म्हणला मिटवायचं म्हणून आलो का नाही इथं?
मिटवायचंच की आता.
हा, मग त्यासाठी आलो.
मिटवून घेण्यासाठी आलोय की.
मग अर्जुन भाऊ एवढं कशाला ताना ताना करतोय आता?
हो का, माझी मागं काय काय असेल ते तुमच्या पद्धतीने तुम्ही सांगा, पण मी भांडण तुमचं लावलं नाही एवढं सांगतोय.
भांडण लावलं नाही, भांडण लावलं.
लावलं.
पण जाऊन द्या आता, मरू द्या. सगळं झालं गेलं विसरून जायचंय.
हा.
कोणाच्या शब्दावर? त्या ताईंच्या शब्दावर.
ताईंच्या
ते म्हणलेत ना मिटवून घ्यायचं, सगळं मिटवून घ्यायचं. त्यांच्यासाठी खास आम्ही आलो बरं का मिटवायला, नाही तर तुझी चिपुटीच केली असती बघ आम्ही.
आम्ही
जे देशाची सेवा करतात सैनिक, महाराष्ट्र पोलीस, मला तर वाटतं ही मानासाठी मानापानासाठी भांडतात ना, त्यांचं कोणाचंच भांडण नको आहे आपल्याला. डायरेक्ट मला वाटतं की त्यांच्या ते एवढे देशाची सेवा करतात ना, तर त्यांच्या हस्तेच आपण पंधरा ऑगस्ट साजरा करू, त्यांच्या हस्ते झेंडावंदन करू.
चालेल.
हे आमचं महिलांचं मत आहे.
अगदी बरोबर आहे तुमच्या आहे.
ताईंचं पण बोलणं बरोबर आहे. अण्णा, मला तर पटलंय.
मला बी
तुम्हाला कसं वाटतंय? सरपंच मेंबर
आम्हाला पटलं.
म्हणजे जे आपल्या देशासाठी लढत्यात बाउंड्रीवरती आणि हिथं आपल्या संरक्षणासाठी जे पोलीस आहेत ते दोघांच्या हस्ते अं, ध्वजारोहण करावं.
मिटून जाईल.
नाही, बरोबर आहे. सगळे जे म्हणतात का नाही, शेवटी कशी एक मन आहे का नाही, शेवटी हे गावकरीच आहेत ना.
हो हो.
मग गाव करेल तर राव करू शकत नाही.
नाही, बरोबर आहे.
मग आपल्याला गावासंगच जावं लागेल. गाव जे म्हणतंय ते आपल्याला मान्यच करावं लागेल.
नाही, करू करू. आपण दोघांनी ठरवलं की
ताई- आणि ताई जे म्हणतात का नाही की बाबा मा- सैनिक आणि महाराष्ट्र पोलीस
हा.
हा
राहून द्या, सरपंच जागा राहून द्या, मेंबर राहून द्या, पाटील बी राहून द्या, ताई जे म्हणतात का नाही ते आमच्या महिलांचं म्हणणं आहे, ते महिलांचं म्हणणंच आपण पूर्ण करूया आणि त्यांच्या हस्तेच आपण झेंडावंदन करूया.
बरोबर आहे.
आज अहो ते तिकडे लढतात म्हणून आपण इकडं सुखी आहे.
बरोबर आहे.
मग त्यांना मान का नको?
नाही, पाहिजेच ना.
पाहिजे पाहिजे.
हा, मग तसं करू आपण.
पाहिजे.
मी बर का पाटील सरपंच, मी बी ह्याच्याशी मान म्हणजे सहमत आहे. का माहितीये का, सैनिक वर्षानुवर्ष घरदार, बायका, पोर, आई बाप, गाव सोडून देशाची सेवा कुठं करतोय? सीमेवरती. हा, ते तिथं सेवा करतात म्हणून आपण सुरक्षित आहे. बर, त्याच्यानंतर आपली सेवा कोण करते? महाराष्ट्र पोलीस, म्हणून पण आपण सुरक्षित आहे. म्हणून माझं मत काय आहे की मानपान सरपंच, पाटील, मेंबर तुम्ही घेण्यापेक्षा मी प्रथम नागरिक माझ्या देशाचा सैनिक काय आणि महाराष्ट्र पोलीस ह्यांना मानतो. का तर मला सांगा, आज सीमेव ना त्यांना राहायला घरदार, ना खायला काय, ना निवारा, आणि कधी त्यांचा अपघात होईल हे बी सांगू शकत नाही. पण तरी बी ते तिथं सेवा आपल्यासाठी करतात. म्हणून माझं बी मत आहे की ह्या वेळेस पंधरा ऑगस्ट आपण सैनिक आणि महाराष्ट्र पोलीस यांच्याच हस्ते करू.
सागर, तू बोलतो ते बरोबर आहे, पटलं आम्हाला बरं का.
चालतंय.
सरपंच, मेंबर, सागरने जे आता सांगितलं ना
हा.
बरोबर.
त्यामुळं आपले डोळे पण उघडले बरं का.
उघड.
आपण मानपानासाठी एकमेकाशी भांडत होतो काय, पण सागर जे बोलला आता, खरंच सैनिक आणि महाराष्ट्र पोलीस यांच्यामुळेच आपण सुरक्षित आहे. त्यामुळं यंदाचा जो मानपान काय झेंडावंदनाचा आहे तो आपण सैनिक आणि महाराष्ट्र पोलीस यांनाच देऊया.
हो, ठीक.
तुम्ही बघा ना सरपंच, मला काय म्हणायचं पाटील, सरपंच, मेंबर, तुम्हाला सांग, जिथं मान असेल तिथं कोण दिसतो?
हम्म.
आमदार, खासदार, नेता, पुढारी, बरोबर ना?
बरोबर
बरोबर
बरोबर आहे.
आहे,
बरोबर.
मग संकटाच्या वेळेस तुम्ही सैनिक का बोलावताय? मग संकटाच्या वेळेस तुम्ही का तिथं उपस्थित राहत नाही? भूकंप आला बोलवा सैनिक, पूर आला बोलवा सैनिक, हा बॉम्बस्फोट झाला बोलवा सैनिक.
नाही बरोबर आहे.
मग त्यांनी त्यांचा जीव धोक्यात घालायचा आणि मग त्यांना का मानपान नाही द्यायचा? जसं पुढाऱ्यांना का द्यायचा, कशासाठी द्यायचा?
बरोबर आहे.
नाही सागर, तू म्हणतो ते बरोबर आहे.
नाही नाही, बरोबर आहे तुम्ही म्हणताय.
मग माझं मत ते आहे की ह्या बाय म्हणजे महिलांना माझं सहमत आहे.
बरोबर.
आपला देशाचा पहिला नागरिक मी महाराष्ट्र पोलीस आणि सैनिकांनाच मानतो.
बरोबर
त्यांच्या
नाही, बरोबर आहे.
बरोबर.
हस्ते पंधरा ऑगस्ट साजरा करू. म्हणजे जिथं जिथं अडचण येईल तिथं तिथं तुम्ही त्यांना बोलावणार, आणि जिथं जिथं मानापानाचं काम आहे तिथं तुम्ही पुढारी बुडवणार का?
मान्यता आहे आमची तुम्हाला सगळ्यांना.
नाही नाही, त्यांच्यामुळेच आज आपण इथे व्यवस्थित आहोत.
तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, महिला म्हणतात ते बरोबर आहे.
म्हणून माझं तर मत पहिलं आहे की त्यांच्याच हस्ते पंधरा ऑगस्ट करू.
करू करू करू,
नाही नाही, केलाच पाहिजे, करू नाही, केलाच पाहिजे.
त्यांनाच मान देऊ, त्यांच्या हस्तेच करू. आमचं भांडण मिटलं, आम्ही दोघं आता अजिबात भांडणार नाही आणि गावाचा विकास एका एका मानाने करू, व्यवस्थित करू.
हा, आमचं मिटलं काय असेल ती तुम्ही सैनिकाच्या हातचे करा, सगळं व्यवस्थित करू,
ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
चालेल ना पाटील?
कारण सगळ्यांचं परखड मत हेच आहे की त्यांच्या हस्तेच व्हायला पाहिजे, त्यांच्या हस्तेच करूया आणि आपले भांडणं मिटवूया,
हा, होणार, त्यांच्याच हस्ते करू, मिटवूया आणि गावाचा व्यवस्थित विकास करूया.
मिटूया इथे
विकास करूया,
करूया.
चला, आणि मिळून मिसळून आता पंधरा ऑगस्ट आपण साजरा करू.
मिळून मिळून मिसळून साजरा करूया.
चला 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 पाटील मेंबर चला.
धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
तुम्ही आम्हाला सांगितल्याबद्दल.
चला.
चला अर्जुन भाऊ, चला.
चला, आणि अशा लावा लाव्या करू नका.
अर्जुनराव, परत कळी लावू नका.
अर्जुन भाऊ, ओ दादा.
काय माणसं म्हणतात ती तरी ऐक की.
कळलं दादा, असं काय करू नका परत.
एवढा कुटाणा वाढला नसता, ते तुमच्यामुळे झालंय. तुम्ही हे आता सुधरून राहा. इकडचं तिकडं, तिकडचं इकडं करू नका.
अहो, पाटील, हे केल्यामुळे तरी व्हायचं गावची सुधारणा, तुमचे बी डोळे उघडले.
अहो, सुधारणा होईल. चला.
झालं, मान्य करतो आम्ही.
चला, झालंय, चांगल्यासाठी झालं.
सुधारणा होईल.
चांगलं झालं झालं.
बघितलं सरपंच, आपण ह्या मुलांचा आदर्श घेतला पाहिजे.
घेतलं पाहिजे ना.
कारण का आपण नुसतं भांडत आणि लढत राहतो.
हो.
कशासाठी? मानापानासाठी.
मानापानासाठी.
आजपासून सगळं सोडून द्यायचं. मान पान नकोय आपल्याला. जसं आता ह्या मुलांनी केलं त्या पद्धतीने आपण करत राहायचं, एवढंच ध्यानात ठेवायचं.
दोघांची भांडणं मिटवायची, गावाचा विकास करायचा. गावात
विकास भर द्यायचं, बाकी काही नाही.
खाऊ वाटप केलं, आपण काहीच नाही केलं ना.
काय नाही, काय नाही. आपण भांडत राहायचं.
आपण यांच्यासाठी भांडत राहतो.
ते नाही करायचं.
तसं नाही करायचं.
ला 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 ला. ला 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 ला. ला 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 ला. अरे पाठीन पुस्तक घेऊ द्या की रे, मला बिशाळेला येऊ द्या की. पाठीन पुस्तक घेऊ द्या की रे, मला बिशाळेला येऊ द्या.
ला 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 ला. झाली जनता पली हुशार या शाळेच्या जोरावर, झाली जनता पली हुशार या शाळेच्या जोरावर. कोणी झालं वकील डॉक्टर, कोणी झालं वकील डॉक्टर, कोणी बनलं तर डायरेक्टर. शाळा शिकूया बरोबर, झेंडा शाळेचा फडकत राहू द्या, झेंडा शाळेचा फडकत राहू द्या की र मला बी शाळेला येऊ द्या. झेंडा शाळेचा फडकत राहू द्या की र मला बी शाळेला येऊ द्या. ला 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 ला. आमचे गुरुजी ते ईश्वर, ते आम्हाला सांगतात खरं. लोक गेले रे चंद्रावर, टिळक गांधीजी नेते थोर. करू त्यांचा विजय जयकार, विसरू नका त्यांचे उपकार. त्यांचा उपदेश हृदयात राहू द्या, त्यांचा उपदेश हृदयात राहू द्या की र मला बी शाळेला येऊ द्या. त्यांचा उपदेश हृदयात राहू द्या की र मला बी शाळेला येऊ द्या. ला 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 ला. पाटील गावचे सरपंच खर, नेते पुढारी ते मेंबर. पाटील गावचे सरपंच खर, नेते पुढारी ते मेंबर. त्यांनी शाळेची सोय केली फार, त्यांनी शाळेची सोय केली फार. आम शिकवाय आणलं सर, आम शिकवाय आणलं सर. भैरवनाथ ही गात खरं खरं, भारत मातेचा विजय होऊ द्या, भारत मातेचा विजय होऊ द्या की र मला बी शाळेला येऊ द्या की. भारत मातेचा विजय होऊ द्या की र मला बी शाळेला येऊ द्या की. ला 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 ला. धन्यवाद. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.